मराठवाडा एक्स्प्रेसमधनं मराठवाड्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया. लातूर येथील गुरु या हॉटेलवर 5 जणांच्या टोळीने हल्ला केला. लोखंडी रॉड आणि चाकू घेऊन आलेल्या टोळक्याने हॉटेलचे मॅनेजर विलास जोशी यांना जबर मारहाण केली आहे. पॅन्थर संघर्ष संघटनेच्या जिल्हाध्यक्षाला वाढदिवसाला पैसे दिले नाहीत म्हणून ही मारहाण केल्याचं समोर येत आहे. हा सगळा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. मारहाण करण्यात आलेल्या विलास जोशी यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या प्रकरणी विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय आणि पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. लातूर जिल्ह्यातील शिऊर गावात विहिरीत पोहायला गेलेल्या तरुणाची कार विहिरीत गेल्यानं एकाचा जागीच मृत्यू झालाय. निलंगा तालुक्यातील तरुण हरी मोहन बिराजदार हा आपल्या मित्राकडे असलेल्या विहिरीत पोहायला गेला होता. पोहत असतानाच हरी कारच्या स्टेअरिंगवर जाऊन बसला आणि कारला चावी असल्यानं तसंच गाडी गिअरमध्ये असल्यानं कार थेट विहिरीत गेली आणि विहिरीत पडल्यामुळे हरीचा जागीच मृत्यू झालाय. गावकऱ्यांनी विहिरीतलं पाणी बाहेर काढून हरीचा मृतदेह बाहेर काढलाय. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या 10 दिवसांपासून बेवारस पडून असलेली 1694 तुरीची पोती प्रशासनाने जप्त केली. विशेष म्हणजे या तुरीची नोंदणी तब्बल 37 शेतकऱ्यांच्या नावावर करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या नावावर तुरीची नोंदणी करण्यात आली होती त्यांचं नाव पुकारूनही कोणीच तूर घेण्यास आलं नाही. त्यामुळे नेमके 37 शेतकरी हे कोण आहेत असा प्रश्न उपस्थित होत होता. तसंच ही तूर व्यापाऱ्यांची असल्याचा संशय बळावल्यानं प्रशासनाकडून तूर जप्त करण्यात आली. मुंबई बिदर एक्सप्रेसमधून प्रवाशांना प्रवास करणं मोठं जिकिरीचं ठरतंय. मुंबई इथून बिदरला जाणाऱ्या प्रवासी संख्या लक्षणीय वाढत असल्यानं गाडीत उभं राहायलाही जागा मिळत नाही. खाजगी ट्रॅव्हल्सचं तिकीट दर जास्त असल्यानं सर्वसामान्यांना ते परवडत नाही. यामुळे लोकांना अडचणीत असेना का मुंबई बिदर एक्सप्रेसमधून उभं राहून प्रवास करण्याची वेळ आली आहे. हैदराबाद इथून जालन्याकडे नेणारा 10 लाखांचा गुटखा हिंगोली पोलिसांनी जप्त केलाय. पोलिसांनी औंढा जिंतूर फाट्यावर नाकाबंदी केली होती. तपासणी सुरू असताना एका ट्रकमध्ये हिरा कंपनीचा गुटखा आणि पान मसाल्याचे 145 गोण्या आढळून आल्या. पुढच्या कारवाईसाठी पोलिसांनी अन्न आणि औषध प्रशासनाला पत्र पाठवलंय. याबद्दल अद्याप गुन्हा नोंदवण्यात आलेला नसून वाहनासहित एकूण 25 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाची काल बैठक पार पडली. या बैठकीला सेनेचे खासदार संजय जाधव, काँग्रेसचे अशोक चव्हाण आणि राजीव सातव वगळता अन्य 11 खासदार गैरहजर राहिले. प्रतिवर्षी या बैठकीत या विभागांतर्गत काय मागण्या आहेत यासाठी खासदारांची बैठक होत असते आणि या बैठकीला विभागातील खासदार उपस्थित राहणं अपेक्षित होतं. नांदेड इथून मुंबई आणि पुण्यासाठी नवीन रेल्वे सोयीच्या वेळेत सोडण्यात याव्यात, तसंच नांदेड विभाग हा दक्षिण मध्य रेल्वेमधनं काढून मध्य रेल्वेला जोडण्यात यावा या सामूहिक मागण्या उपस्थित खासदारांनी मांडल्या. माजलगाव ते परभणी रोडवर अपघातात मृत पावलेल्या तरुणांना अपघातस्थळी नेऊन लढा मानवमुक्तीचा युवकांनी मेणबत्ती प्रज्वलित करून भावपूर्ण आदरांजली व्यक्त केली आहे. माजलगाव ते परभणी रोडवर काल झालेल्या अपघातात 2 दुचाकीस्वारांचा समोरासमोर अपघात झाला होता. या दोघांचाही जागीच जळून मृत्यू झाला. यावेळी अपघातग्रस्तांना मदत करण्याऐवजी आजूबाजूला जमा झालेले लोक मदत करण्याऐवजी फक्त पाहत राहिले.